प्रत्येक लोकसभेची जागा आपल्यासाठी महत्त्वाची आहे. विशेषतः मावळ लोकसभा मतदारसंघात जिथे गद्दारी झाली, ही गद्दारी पूर्णपणे मातीत गाडावी लागणार आहे. त्यासाठी मावळ लोकसभेतून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना लोकसभेत पाठवायचं आहे, असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते तथा खासदार संजय राऊत म्हणाले. तसेच देशात परिवर्तन होणार असून येत्या 4 जून नंतर नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान राहणार नाही, असेही त्यांनी म्हटले आहे. पिंपरी येथील उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या उद्घाटनाप्रसंगी संपर्क प्रमुख तथा आमदार सचिन अहिर व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. खासदार संजय राऊत पुढे म्हणाले, 2019 मावळ लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा श्रीरंग बारणेंनी पराभव केला होता. आता त्याच अजित पवारांना श्रीरंग बारणे यांचा प्रचार करावा लागत आहे. ही किती मोठी खंत आहे. त्यामुळे ही अजित पवार श्रीरंग बारणेंचा पराभव करतील. अजित पवारांना आता बारामतीत नवरा म्हणून निवडणुकीत उतरावं लागत आहे. तरी मावळमध्ये श्रीरंग बारणे यांचा आणि बारामती सुनेत्रा पवार यांचा पराभव नक्कीच होणार, असा ठाम विश्वास राऊत यांनी यावेळी व्यक्त केला. Siddhant Chaudhari, Star Maharashtra News, Pimpri Chinchwad.